तुम्हाला माहित आहे काय, भारत सरकारने दोन हजार चारमध्ये अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेजेस ही भाषेची नवी वर्गवारी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि पुढे दोन हजार सहामध्ये अभिजात भाषेचा दर्जा बहाल करण्यासाठी निकष मांडले. दोन हजार सोळापर्यंत भारतात सहा भाषांना अभिजात भाषाचा दर्जा बहाल करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीसमध्ये पाच नवीन भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्याच्यामध्ये marathi, आसामी, bengali, pali आणि prakrit. आत्ता भारतातल्या अभिजात भाषा असा दर्जा मिळवणाऱ्या भाषांची संख्या अकरा एवढी झालेली आहे. तर माझा प्रश्न असा आहे की अभिजात भाषा म्हणून जर का एखादा भाषेला दर्जा द्यायचा असेल तर याच्याशी संबंधित असणारं मंत्रालय कोणतं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.